नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna Daily Routine चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजची सकाळची सुरुवात ही स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. कसं वाटतंय सकाळ सकाळी स्वामींचं दर्शन घेऊन नक्की कमेंटमध्ये सांगा. आज आगळा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा बोर स्नानचा व्हिडिओ आहे, तर पहा तुम्ही या व्हिडिओमध्ये आणि मग शेवटी कमेंट करा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
तुम्ही दोघे थांबा, जाऊ नका.
पहिले पट्टी काढायला लागेल ना.
सारखं.
हो ना.
चला ये ना.
बोट काढते.
हे बोर स्नान 3 ते 4 मुलांचं एकत्रित केलं होतं आणि खूप छान प्रत्येक जाती समाजाचे वगैरे सगळे लोक एकत्रित येऊन बोर स्नान आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम केला होता. खूप मजा आली आणि खूप छान ऑर्गनाईज वगैरे केलं होतं. डेकोरेशनही खूप छान केलेलं होतं तिथलं. तर बायका हळदी कुंकाला येणाऱ्या त्यांच्यासाठी पण वाहन वगैरे आणि नाश्त्याचाही सोय होती. तर आम्ही हळदी कुंकाला गेलो होतो. अनएक्सेप्टेड होतं की इतकं सुंदर हळदी कुंकू असेल. म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासंग शेअर करावा, त्यामुळं आम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला टाकण्याचा विचार केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच असे पाहिजेत गावामध्ये कार्यक्रम, उपक्रम. हा उपक्रम एक समाजासाठी संदेश होता, त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा असं वाटला. तर हळदी कुंकू होऊन रथसप्तमी होऊन खूप दिवस झाले, पण हाच व्हिडिओ यायला खूप लेट झालेला आहे. पण तरीही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोट काढते.